भर उन्हाळ्यामध्ये झाडांची अवैध तोडणी करून वाशिममध्ये वाहतूक करून आरामशीरमध्ये त्याची विल्हेवाट करण्यात येत आहे. वन विभागाचे अधिकारी पाहून सुद्धा आंधळे होण्याचे सोंग करत आहेत. झाडे तोडणी बंद करण्यात आली नाही तर महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं वन अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा सचिव गजानन वैरागडे आणि मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांनी दिला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मनसे वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष तथा महाराष्ट्र निर्माण सेना जिल्हा सचिव गजानन वैरागडे. वाशिम जिल्ह्यामध्ये दिवसांदिवस दिवस झाडाची खुलेआम कत्तल होत आहे. वाशिम शहरामधून सुद्धा या झाडाची मोठ्या प्रमाणात वाहतूक होत आहे. इथले वाशिमचे जे वन अधिकारी आहेत हे फक्त बघ्याची भूमिका घे घेण्याचं काम करत आहेत. येत्या आठ ते दहा दिवसामध्ये जर ही अवैध वाहतूक व अवैध झाडाची कतल ही थांबवली गेली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निश्चितच वन अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू, याची वन अधिकारी यांनी दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.